छत्रपती शिवरायांना जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली देऊन राहुल गांधीनं शिवरायांचा अपमान केलाय, इतकी थेट भूमिका उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घेतली आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं राहुलचं ट्वीट वादात सापडलंय. त्या ट्वीटमध्ये काय म्हटलंय ते आपण समोर पाहतो आहोत.
खरं म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच, परंतु तमाम महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शिवभक्तांचा अपमान आहे. कारण हे बघा, जाणीवपूर्वक ही सगळी वक्तव्य होत असतात. हा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा अपमान करण्याचा जाणीवपूर्वक हेतू, सावरकरांचा वारंवार अपमान करणारे, आता छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत यांची मजल गेली. हे चुकून झालेलं नाही, हे स्लिप ऑफ टंग नाही. आणि म्हणून त्यांची हे निंदाजनक वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी माफी मागितली.